उत्तर मुंबईच्या राजकारणात एक नाव गेले काही दिवस सतत चर्चेत आहे, ते म्हणजे tejasvee ghosalkar यांचं. एकेकाळी शिवसेना ठाकरे गटाच्या निष्ठावान महिला नेत्या आणि दहिसर विभागाच्या महिला प्रमुख, ज्येष्ठ शिवसैनिक vinod ghosalkar यांची सून आणि दिवंगत नगरसेवक abhishek ghosalkar यांच्या पत्नी. त्यांच्या कुटुंबाचा उद्धव ठाकरे यांच्याशी तब्बल 4 दशकांचा जवळचा संबंध, पण सध्या त्या एका वेगळ्याच वळणावर उभ्या आहेत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. 2024च्या सुरुवातीला झालेला abhishek ghosalkar यांचा दुर्दैवी मृत्यू हे संपूर्ण घोसाळकर कुटुंबियांसाठी एक मोठं दुःख होतं. राजकीय आणि वैयक्तिक जीवनात एक मोठी पोकळी निर्माण झाली. तरीही तेजस्वी यांनी खंबीरपणे पुढचं राजकारण सुरू ठेवलं, पण त्यांच्या भोवतालच्या राजकीय वातावरणात काहीतरी बिनसत होतं. विभाग प्रमुख आणि संघटक यांचं वागणं, निर्णय प्रक्रियेत दुर्लक्ष आणि वाढती उपेक्षा या सगळ्यांमुळे त्या मनातून पूर्णपणे खचत गेल्या. तेजस्वी यांनी ही नाराजी काही दिवसांपूर्वीच पक्षाकडे मांडली होती, पण पक्षाकडून फारशी दखल घेतली गेली नाही. कुठेतरी पक्षानेच आपल्याला दूर सारलंय की काय, ही भावना त्यांच्या मनात खोलवर रुजली. अखेर त्यांनी ठाकरे गटाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय केवळ वैयक्तिक नव्हता, तो उत्तर मुंबईच्या राजकारणातला हादरवणारा निर्णय होता. tejasvee ghosalkar यांनी राजीनामा दिला याचा अर्थ एक जागरूक, सक्रिय आणि लोकप्रिय महिला नेत्यानं पक्षावर नाराजी दर्शवली आहे. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य निवडणुका जवळ येत आहेत. अशा काळात नेत्यांची गळती ही कोणत्याही पक्षासाठी धोक्याची घंटी असते. उत्तर मुंबईत ठाकरे गटाचं स्थान बळकट करायचं असेल तर घोसाळकर कुटुंबासारखा आधारस्तंभाची गरज होती, पण याच आधारस्तंभातला एक खांब आता हलला आहे. ही जाणीव पक्षाला नक्कीच अस्वस्थ करणारी ठरली आहे. राजीनामा दिल्यानंतर सगळ्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण होतोय की tejasvee ghosalkar पुढे कोणता राजकीय एजेंडा हाती घेणार आहे. सध्याच्या राजकीय चर्चांनुसार भाजपने त्यांच्याशी संवाद साधला असल्याची कुजबूज सध्या सुरू आहे. दुसरीकडे शिंदे गट देखील त्यांच्या राजकीय कौशल्याची दखल घेतोय. पण अंबादास दानवे यांनी केलेलं विधान लक्षात घ्यावं लागतंय. tejasvee ghosalkar Uddhav Thackeray यांच्यापासून दूर जातील असं वाटत नाही. हा विश्वास केवळ राजकीय नसून वैयक्तिक आणि भावनिक नात्यांवर आधारलेला असल्याचं दानवे यांनी सांगितलंय. tejasvee ghosalkar यांनी जरी राजीनामा दिला असला तरी ते उद्धव ठाकरेपासून संपूर्णपणे तुटलेले आहेत असं म्हणता येणार नाही. शक्य आहे की त्या अंतर्गत स्तरावर मोठा बदल व्हावा म्हणून दबावतंत्र वापरत असतील किंवा त्या राजकीय निवडणूक लढण्याच्या तयारीत असून नवीन भूमिका घ्यायला सज्ज असतील. tejasvee ghosalkar यांचं प्रकरण म्हणजे एक झलक आहे. संपूर्ण राज्यभर ठाकरे गटातील अनेक नगरसेवक नाराज आहेत. नेतृत्वात संवादाचा अभाव, स्थानिक पातळीवर गटबाजी आणि निर्णय प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव या सगळ्या कारणांनी अशा गळतीची भीती निर्माण झाली. tejasvee ghosalkar यांनी घेतलेला निर्णय इतर नाराज नेत्यांसाठी एक संकेत ठरू शकतो. राजकारणात कोणतंही नातं कायमस्वरूपी नसतं, पण काही नाती विश्वासाच्या धाग्यांवर टिकलेली असतात. घोसाळकर कुटुंब आणि उद्धव ठाकरे यांचं नातं त्यातलंच एक.
आज तेजस्वी यांनी राजीनामा दिला असला तरी त्यांच्या पुढच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्या पुन्हा ठाकरे गटात सामील होतील का की नवी दिशा घेतील हे लवकरच स्पष्ट होईल. पण एक गोष्ट निश्चित, tejasvee ghosalkar हे नाव आता उत्तर मुंबईच्या राजकारणात आणखीन ठळकपणे उठून दिसणार आहे. यावर उबाठा काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.